महालक्ष्मी. आता लक्ष्मी या शब्दाचा अर्थ काय आहे? या लक्षयती नीतिज्ञम, जे नीतिवान आहेत, जे उत्तम अशा प्रकारचे आहेत, जे सात्विक आहेत, जे सर्वांशी प्रेमानं वागतात, त्यांच्याकडे लक्ष देणारी अशा प्रकारची ती लक्ष्मी. कांती, संपत्ती, ऐश्वर असा अनेक अर्थ आहेत, पण जी नीतज्ञांच्याकडे पाहते. लक्ष्मीची दोन रूपं सांगितलेली आहेत, एक लक्ष्मी आणि एक अलक्ष्मी. आणि म्हणून नवरात्र का करायचं इथे हा विषय पूर्ण केला. लक्ष्मी हे प्रत्येकाला पाहिजे, परंतु अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य हे सुद्धा तिचं रूप आहे. अलक्ष्मी हे रूप आहे आणि लक्ष्मी आहे, म्हणून याकरता घरामध्ये जाळी, जळमट, जुनी वस्त्र हे अलक्ष्मीचं रूप मानलेलं आहे. म्हणून हे नष्ट करायचं आहे आणि स्वच्छ अशा प्रकारचं घर करायचं आहे, नीटनेटकेपणाचं करायचं, धुवायचं आहे. अगदीच काही भरजरी वस्त्र आणावीत असं नाही आहे, अलक्ष्मी रूप आहे. आणि म्हणून याकरता एखादा गरीब आहे, तो दरिद्री आहे, पण त्या त्या दरिद्र्याला असं वाटलं पाहिजे की आपल्यावरती लक्ष्मीचा कृपा प्रसाद व्हावा, म्हणून लक्ष्मीनं हे अलक्ष्मी रूप धारण केलं आहे.